Marathi आणि हिंदी कलाविश्वात आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या अभिनेत्री म्हणजे nishigandha wad. सध्या त्या कलर्स मराठीवरील सुमन इंदोरी या हिंदी मालिकेत काम करत असून या मालिकेच्या सेटवर त्यांचा अपघात झालाय. मालिकेतील एका सीनच्या चित्रीकरणादरम्यान nishigandha wad घसरून पडल्या, त्यामुळे त्यांच्या पायाला दुखापत झाली. तातडीने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. टाइम्स नावच्या वृत्तानुसार निशिगंधा यांची प्रकृती आता स्थिर आहे. डॉक्टरांनी त्यांना काही दिवसांसाठी आराम करण्याचा सल्ला दिलाय. तसंच या घटनेनंतर सुमन इंदोरी मालिकेच्या प्रोडक्शन टीमने सुरक्षेच्या कारणास्तव आणि खबरदारीचा उपाय म्हणून चित्रीकरण तात्पुरतं थांबवलंय. nishigandha wad यांच्या अपघाताबाबत प्रोडक्शन टीममधील एका व्यक्तीने सांगितलंय की हा अनपेक्षित अपघात होता. निशिगंधा मॅडम धोक्याबाहेर असल्यामुळे आम्हाला दिलासा मिळालाय. त्या एक फायटर आहेत. त्यांच्या प्रकृतीत लवकरात लवकर सुधारणा होण्यासाठी आम्ही प्रार्थना करतोय. याशिवाय प्रोडक्शनकडून चाहत्यांना एक आश्वासन देण्यात आलंय की भविष्यात असे अपघात टाळण्यासाठी सुरक्षा प्रोटोकॉलची अंमलबजावणी केली जाईल. nishigandha wad यांची कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.